दुपारच्या जेवणासाठी ना मंडळी, मी आणि विहान आम्ही दोघंच होतो. मुलांच्या काही ना काही फरमाईश असतात, ते तर तुम्हालाही माहीतच आहे. त्याला म्हटलं आज जेवणात काय बनवू, तर सरळ म्हटला आई भाजी चपाती भात खिचडी वगैरे असं मला काहीच खायचं नाही आहे, काहीतरी वेगळं बनव. आता आपल्यासाठी खरं चॅलेंज असतं, त्यांच्या आवडीचं पण पौष्टिक कसं बनवायचं. अतिशय जबरदस्त मस्त रेसिपी दाखवते, सगळे खुश होणार आहे. 3 ते 4 चपात्या होतील इतकं गहू पीठ घेतलं, त्यामध्ये 2 चमचे रवा घातला आणि चवीनुसार मीठ घातलं. चपात्या करण्यासाठी घालतो अगदी तसंच. आता थोडं थोडं पाणी घालून मध्यम पीठ भिजवायचं आहे, खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही. आता इथे तुम्ही रात्रीची उरलेली शिळी कणिक वापरली तरीही चालेल. आता माझी कणिक उरलेली नव्हती म्हणून मी ताजी ताजी कणिक भिजवून घेते आणि ताजी कणिक भिजवून घेते म्हणून मी थोडासा रवासुद्धा घातला. पण शिळी उरलेली कणिक असेल तरीही चालेल, फक्त थोडी सैल झाली असेल ना तर थोडंसं कोरडं गहू पीठ घालून थोडी घट्ट करून घ्यायची, खूप जास्त सैलही ठेवायची नाही. आणि ताजी मळून घेणार असाल तर खूप सैल मळायची नाही आणि अगदीच कोरडीसुद्धा मळून घ्यायची नाही. चपात्यांसाठी मळतो ना त्यापेक्षा हलकी घट्टसर मळून घ्यायची. या पद्धतीने मी कणिक मळून घेतलेली आहे. झाकण ठेवून कमीत कमी 15 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायची. कणिक आपण मुरायला ठेवली आहे तोपर्यंत एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. साधारण 1 ते 1.5 लिटर इतकं पाणी गरम करायला ठेवायचं. शक्यतो पातेलं किंवा कढई जे घेणार ना ते थोडं मोठं घ्यायचं. आता इथे या फ्राय पॅनमध्येच मी सगळं करणार आहे म्हणून यामध्येच पाणी गरम करायला ठेवते. तर पाणी गरम होतंय तोपर्यंत पुढची तयारी करू. आता पदार्थ अतिशय पौष्टिक असणार आहे म्हणून थोड्या भाज्यासुद्धा जातील, याच कारणाने मुलांच्या भाज्यासुद्धा खाल्ल्या जातात. अर्धी शिमला मिरची आहे, अगदी पातळ स्लाइस करून घेतल्या. मी हाताने चिरत बसत नाही, एकसारख्या लांब लांब स्लाइस हव्या आहे ना म्हणून असं स्लायसर असतं ना बटाट्याचे चिप्स करण्याचं, त्याने मी करून घेते. अगदी चुटकीसरशी 5 मिनिटात होतात. थोडासा कोबीसुद्धा चिरून घेतला, सोबत एक कांदा आहे त्याचंसुद्धा आपल्याला पातळ पातळ चिरून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर हातानेही चिरून घेऊ शकतात. त्यासोबत अर्ध गाजर घेतलं आहे, त्याचेसुद्धा स्लाइस करून घ्यायचे. सोबत एक टोमॅटो मी चिरून घेतला आहे आणि एक हिरवी मिरची, 5-6 लसणीच्या पाकळ्या. सगळी तयारी झाली. तर इथे आपण पदार्थ पौष्टिक करतोय तर भांडीसुद्धा तशीच असायला हवी. तर the Indus Valley India's number 1 healthy cookware brand यांची सगळीच भांडी खूप मस्त असतात. नॉनस्टिक वगैरे वापरण्याची गरजच नाही आहे, इतकी मस्त ही भांडी आहे. तर इथे मी the Indus व्हॅलीचा ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलचा वॉक मागवलेला आहे. फ्राय पॅनसुद्धा आपण म्हणू शकतो, स्टीलची लीडसुद्धा यासोबत आहे. यांची भांडी दिसायला आणि वापरायला इतकी सुंदर, साधी, सोपी असतात. 100% toxin free, non reactive nature, versatile cookware आहे. पाहू शकतात हा वॉक किंवा फ्राय पॅन किती सुंदर आहे, खोलगट आहे, जाडजूड आहे, मस्त हँडल आहे, इतकी क्यूट लीडसुद्धा आहे. गॅस आणि इंडक्शनवर आपण वापरू शकतो. 1.8 लिटरचा हा फ्राय पॅन आहे. तुम्हाला सुद्धा खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. स्क्रीनवर माझा कुपन कोड आहे AARTI24. हा कुपन कोड वापरून खरेदी केली तर एक्स्ट्रा 12% discount मिळेल. नक्की खरेदी करा.
चला, आपलं कटिंग चॉपिंग झालंय, आपलं पीठसुद्धा मुरून झालं. इथे मी एका भांड्यात थंड पाणी घेतलं, त्यामध्ये काही बर्फाचे खडे घातले, नसतील तर फक्त थंड पाणी घेतलं तरीही चालेल. इथे पहा, ही कणिक आपली छान मुरलेली आहे 15 मिनटं. रवाही छान फुललेला आहे आणि रवा फुलला त्यामुळे थोडीशी अजून घट्ट झाली आहे. परफेक्ट आहे. माझ्या तोडण्यावरनं तुम्हाला कळत असेल कणिक किती घट्ट असावी, खूप कोरडी नाही, खूप सैल नाही. आता शेव करण्यासाठी जो सोऱ्या आपल्याकडे असतो ना, त्याच्यामध्ये मी थोडं तेल लावून घेतलं आहे आणि मध्यम होलच्या शेवची चकती मी घातली आहे, खूप जाड नाही खूप बारीक नाही. त्यामध्ये पिठाचा एक गोळा घातला आणि बंद करून घेतलं. तोपर्यंत इथे the Indus व्हॅलीच्या या फ्राय पॅनमध्ये पाणी छान उकळलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि किंचित मीठ घालायचं. पिठातही मीठ आहे. गॅस मोठा करायचा, पाणी उकळतं असावं आणि यामध्ये हे गव्हाच्या पिठाचे नूडल्स आपल्याला करून घ्यायचे. इतके मस्त हे नूडल्स होतात, अजिबात चिकटत नाही, विरघळत नाही. तयार झाल्यानंतर कळतसुद्धा नाही की हे मैद्याचे नाही आहे किंवा रेडीमेड नाही आहे, घरी तयार केले, इतके सुंदर होतात. आपल्याला नूडल्स करायचे आणि थोडे थोडे लांब झाले की कैचीने किंवा सुरीने कट करून घ्यायचे. खूप लांब लांब करू नका, म्हणजे खायला आणि बनवायला सोपे होतात. नूडल्स करताना काय गोष्टींची काळजी घ्यायची, भांडं थोडं मोठं घ्यायचं म्हणजे एका सोऱ्यात असलेलं पीठ एका वेळेला होऊन जातं. गॅस मोठा ठेवायचा, पाणी उकळतं असावं तेव्हाच नूडल्स घालायचे, नाहीतर ते विरघळू शकतात. किती सुंदर नूडल्स झाले. आता मोठ्या आचेवरती फक्त 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचे. आपण गार पाणी तयारच ठेवलेलं आहे, अजिबात विरघळत नाही, काहीच नाही. फक्त उकळत्या पाण्यात घालायचे, लगेच वाफ धरून हे शिजले जातात. 2 ते 3 मिनिटांनंतर झाऱ्याने असे काढून घ्यायचे आणि जे थंड पाणी केलं त्यामध्ये घालायचे, म्हणजे हे एकमेकांना चिकटत नाही, अगदी मोकळे सुटसुटीत राहतात. पुढची बॅचसुद्धा आपण करून घेऊया. तर परत एकदा पाण्याला उकळी येऊ द्यायची. उकळी नसलेल्या पाण्यात नूडल्स घालायचे नाही. असे थोडंसं फिरवलं, नूडल्स आले की मग थोडं कट करून घ्यायचं. याच पद्धतीने आपल्याला सगळे नूडल्स करून घ्यायचे. हाताला जर वाफ लागत असेल तर थोडासा गॅस मध्यम करू शकतात, पण शक्यतो गॅस मोठा असावा म्हणजे पाण्याला उकळी येत राहील. एका वेळेला अतिसुद्धा घालायचे नाही. तुम्हाला अंदाज येत असेल मी किती पाणी घेतलंय, त्यामध्ये मी 1 सोऱ्याचे घालते. इतक्या प्रमाणात केलेल्या नूडल्समध्ये 3 जणांचा पोटभर नाश्ता होऊ शकतो किंवा जेवण 2 जणांचं. छान असं आपण हे सुद्धा 2 ते 3 मिनटं मोठ्या आचेवर शिजवले आणि काढून गार पाण्यात घातले. आता हे नूडल्स एक 5 ते 7 मिनटं असेच गार पाण्यात ठेवायचे. संपूर्ण गार झाले 5-7 मिनिटांनंतर की चाळणीवर काढायचे आणि पाणी निथळायला ठेवायचे. अजिबात एकमेकांना चिकटत नाही. आपले नूडल्स तयार झाले. आता पटकन पुढची तयारी करूया. कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं. हा अगदी लहान चमचा आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. तुमच्या मुलांना मिरची नको असल्यास तुम्ही स्किप करू शकतात. इथून पुढची सगळी प्रोसेस मोठ्या आचेवरच करायची. तर मी इथे हा the Indus व्हॅलीचाच फ्राय पॅन वापरते. गॅस मोठा आहे तरी लाल होत नाही, काही करपत वगैरे नाही.
मिरची लसूण थोडासा परतला की मग चिरलेला कांदा आणि गाजर घालायची. साधारण 1.5-2 मिनटं परतून घ्यायचं. भाज्या आपल्याला मऊ करायच्या नाही आहे, भाज्यांमध्ये क्रंच राहायला हवा, फक्त हलक्या आपण शिजवून घेतोय. कांदा आणि गाजर थोडंसं परतून झालं की मग शिमला मिरची आणि कोबीसुद्धा घालायचा. यांनासुद्धा 1-1.5 मिनटं आपण मोठ्या आचेवर परतून घेणार आहोत. भाज्या मऊ व्हायला नको, नूडल्स खाताना भाज्यांचा हलका क्रंच आपल्या दाताखाली यायला हवा, मस्त लागतं. 1-1.5 मिनटं परतून झालं त्यानंतर चिरलेला टोमॅटो मी इथे घालते. टोमॅटो मात्र मी हाताने बारीक चिरून घेतला होता, तो स्लायसरवर व्यवस्थित होत नाही. तर छान हे सुद्धा आपण मोठ्या आचेवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर किंचित मीठ घालायचं आहे. तर नूडल्समध्ये मीठ आहे, सॉस आपण घालणार आहे त्यामध्ये सुद्धा मीठ असणार आहे, फक्त भाज्यांपुरतं मीठ घालतोय. छान मिसळून घेतलं. आता यामध्ये 1 चमचा रेड चिली सॉस घालायचा आहे, सोबतच 1 चमचा डार्क सोया सॉस घालायचा आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं. सॉस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आणि 2 चमचे टोमॅटो केचप मी यामध्ये घातलं आहे. छान असं मिसळून घेतलं. आता लगेच तयार करून घेतलेले नूडल्स आपल्याला यामध्ये घालायचे. तर तुम्ही पाहू शकतात आपण 5-7 मिनटं नूडल्स पाण्यामध्ये ठेवले होते, त्यामुळे ते अजिबात एकमेकांना चिकटत नाही बाहेर काढल्यावरही. अगदी मोकळे सळसळीत परफेक्ट नूडल्स आहे. चवीला कळतच नाही की हे गव्हाच्या पिठाचे तयार केले. छान असे मिक्स करून घ्यायचे. 1.5-2 मिनटं परतलं की आपले घरच्या घरी होममेड हेल्दी व्हीट फ्लावरचे नूडल्स इथे तयार झाले. मुलांना खूप आवडतात. इतर वेळी तर मी शिळ्या राहिलेल्या कणकेचेच करते. शिळी कणिक नसेल आणि कधी खायचं असेल तर मग अशी ताजी कणिक भिजवूनसुद्धा करते. शिळ्या कणकेमध्ये आपला रवा नसला तरीही चालतो, काही फरक पडत नाही बरं का. असेच परफेक्ट नूडल्स तयार होतात. असेल तर थोडीशी कांदापात घालायची, आज माझ्याकडे नव्हती म्हणून मी कोथिंबीर घातली. आणि मस्त हे चमचमीत नूडल्स तयार झालेले आहे. आणि या the Indus व्हॅलीच्या फ्राय पॅनमध्ये अजिबात चिकटलेले नाही. तुम्हीसुद्धा हा फ्राय पॅन नक्की खरेदी करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. अगदी कलरफुल चमचमीत गव्हाच्या पिठाचे नूडल्स आपले तयार झालेले आहे. तुम्हाला सॉस वगैरे घालायचे नसेल तर आपण फोडणीची शेवई करतो ना, तसे सुद्धा तुम्ही यांना केले तरी चालतात बरं का, मस्तच लागतात. किती सुंदर दिसतायत, चवीलाही अप्रतिम लागतात. टेस्ट करून पाहूया. तर इतके मस्त झाले होते ना मंडळी, परत मी म्हणते की अजिबात कळतच नाही की हे घरी तयार केले. Maggi किंवा मैद्याचं नूडल्स वगैरे देण्यापेक्षा मुलांना तुम्ही हे घरच्या घरी जरूर ट्राय करा. सकाळच्या नाश्त्यासाठी, जेवणासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.